शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या म्हणीप्रमाणे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊच्या पोटी शिवराय जन्माला आले. त्यांच्या अंतर्मनावरील संस्काराचे बीजारोपण जिजाऊने बाळ शिवबाच्या मनात बालपणीच पेरले. सिंदखेड राजामध्ये राहत असतानाच बालपणी त्यांनी आपल्या अवतीभोवती परिस्थिती न्याहाळलेली होती. घरातील राजकीय वातावरण, त्या गोष्टी, तेच विचार, चर्चा, तसे कार्य, या सर्व गोष्टीचा परिणाम साहजिकच त्यांच्या मनावर झाला. आजोळचे संस्कार आणि आजोळचा पराक्रम, वारसा आणि वसा आदींचा ठसा हा जिजाऊवर खऱ्या अर्थाने उमटलेला होता. आपण सामूहिक व सामाजिक हितासाठी कार्य करण्यासाठीच जन्माला आलेले आहो, असे जिजाऊंना वाटत होते. आणि हे बालवयातच वाटणं म्हणजे हे फार मोठी गोष्ट होती. जिजाऊ माहेरच्या सामाजिक व राजकीय वातावरणामुळे आणि सार्वजनिक जीवन पाहिल्यामुळे त्यांनी बालवयातच त्यांच्या मनाने व देहाने त्या पोक्त झालेल्या होत्या. जाधव घराण्यातील मानवतावादी संस्कार आणि संस्कृती या दोन्ही गोष्टीमुळे जिजाऊंचे व्यक्तिमत्व हे विकसित झाले होते. त्यांनी बालपणी भातुकलीचा खेळ न खेळता, जिजाऊंनी बालपणी भातुकलीचा खेळ न खेळता त्यांनी हातामध्ये तलवार आणि भाला चालवण्याचे खेळ खेळले. तत्कालीन प्रजेचा न्यायावरचा व जगण्यावरचा विश्वास उडताना त्यांनी पाहिलेला होता.
अनुभवलेला होता, तेव्हा त्यांचे मन हे पिळवटून गेले होते. यवनांविषयी त्यांच्या मनात चीड निर्माण झाली होती. त्यातूनच त्यांनी लढाईचे प्रशिक्षण घेण्याचे बळ आपल्या अंगी प्राप्त केले होते. त्यांना सैद्धांतिक ज्ञान तर होतेच, पण हे ज्ञान प्रात्यक्षिक ज्ञानाशिवाय वांझोटे आहे असे त्यांना सतत वाटत असायचे. तेव्हा त्यांनी आपल्या लढाईच्या ज्ञानाला सैद्धांतिक चाकोरीतून बाहेर काढून आपल्या मैदानी ज्ञानाला प्रात्यक्षिक ज्ञानाची किनार लावली. आणि शिवराय पन्हाळा किल्ल्यावर सिद्दी जोहरच्या वेढ्यात अडकून पडले होते. वेढा इतका कडक होता की सिद्दी जोहरच्या सैन्याची नजर चुकवून साधं चीट पाखरूही गडावरून खाली येऊ शकत नव्हतं. तद्वतच खालून वर सुद्धा गडावर कुणी जाऊ शकत नव्हतं. पन्हाळ आणि पावसाळ्यात गडाभोवतीचा सिद्धीचा फास ढिला होईल ही आशाही संपुष्टात आली होती. उलट पावसाळ्यात हा फास अधिकच आवळला गेला होता. स्वराज्याचा सरसेनापती नेताजी पालकर दुसरीकडे मुलूख मारण्यात गुंग होते. तेव्हा नेताजी पालकरची वाट न पाहता राजमाता जिजाऊंनी स्वतः सैनिकांचा वेश परिधान करून घोड्यावर मांड मारली आणि स्वतः प्रत्यक्ष जाऊन सिद्धीला शिकस्त देत शिवबाला सोडवून आणण्याची त्यांनी प्रतिज्ञा केली. शिवरायांकडे जवळपास 6000 सैन्य होते. स्वराज्याची बरीच मोठी फौज होती.
सेनापती नेताजी पालकरकडे होती. या परिस्थितीत नेताजी सुद्धा मुलूख मारीत होते. शिवराय पन्हाळगडावरून कसे तरी निसटले. त्या अगोदर जिजाऊ या किल्ले रायगडावर होत्या. शिवराय शत्रूंच्या वेढ्यात गुंतले तर नेताजी पालकर परमुलखात होते. स्वराज्याचा संसार करणारी माझी आई जिजाई, स्वराज्याचा संसार करणारी माझी आई जिजाई गडकोटांसह स्वराज्याचं संरक्षण करीत होती. त्यांच्याजवळ जी फौज होती तिच्या बळावर जिजाईने अत्यंत बिकट परिस्थिती मोठ्या जवळचा व्याघ्रगड, वासोटा, सातारा किल्ला जिंकून घेतला. आदिलशहा विजापूरवरून व मोगल दिल्लीवरून शिवरायांच्या स्वराज्याच्या खात्या करण्यासाठी टपलेले होते. संकटावरून संकट येत होती. मन व बुद्धीच्या जोराने जिजाई वेगवेगळ्या युक्त्या क्लुप्त्या वापरून मार्गक्रमण करू लागल्या होत्या. अशी आमची माता, आमची आई जिजाई, की ज्या जिजाईने त्या काळामध्ये पुरुषी बाणाच चढवून नव्हे तर स्वतः पुरुषांप्रमाणे घोड्यावर बसून त्यांनी लढाई लढली आणि रयतेचे राजे शिवाजी महाराज यांना त्यांनी अत्यंत चांगल्या संस्काराने घडविले आणि रयतेचा राजा म्हणून शिवाजी महाराजांना त्यांनी एक सशक्त समतावादी राजा घडविले. असा राजा होणे नाही आणि अशी आईही होणे नाही, ज्या आईने शिवबाला आपल्या रक्ताचं पाणी करून, म्हणजे रक्ताचं माध्यमातून त्यांनी दूधच पाजले नाही तर तलवारीचे पाणी पाजून सुद्धा त्यांनी अशा वीराला जन्म दिला की ज्यांनी या महाराष्ट्रामधल्या सर्व स्त्रियांची अब्रू वाचवली आणि स्त्रियांनाही त्यांनी समानतेच्या दृष्टिकोनातून त्यांनी न्याय देण्याचं काम केलं. असे आमचे शिवाजी राजे आणि आमच्या आई माता, राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ यांना, यांच्या कार्याला मानाचा मुजरा, कोटी कोटी प्रणाम.